महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण या प्रश्नाचं उत्तर कोणाला आणखीन सापडलेलं नाही म्हणून प्रत्येकजण नेमकी राजकारणामध्ये काय घडामोड चाललेली आहे कोण नाराज आहे का कोण सीएम होणार या सगळ्या गोष्टीवर चर्चा करतायत आणि मी काल असं बोललो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दरेगावी जात असतात आणि जेव्हा त्यांना असं वाटतं की आपल्याला एखादा मोठा निर्णय घ्यायचा आहे तर त्यावेळेला ते दरेगाव हे ठिकाण त्यांना त्यांचं आवडीचं असल्यामुळे तिथं ते गेलेले आहे एक स्पष्टपणे या ठिकाणी सांगतो की मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा प्रेस घेतली त्या प्रेसमध्ये अत्यंत परखडपणे सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करायला माझा कोणताही अडसर असू नये किंवा माझ्यामुळे सरकार बनत नाही अशी काही लोकांची जी काही धारणा झालेली आहे ती तशी नाही आणि म्हणून स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय की मी तिथे कुठलाही अडसर आणणार नाही वरिष्ठ जे नेते निर्णय ने घेतील त्याला माझा पक्ष आणि मी बांधील राहील एवढं स्पष्टपणे निर्णय घेतल्यानंतर दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये सुद्धा त्यांनी आवर्जून हेच सांगितलं की आपण निर्णय घ्यावा तो आम्हाला मान्य असेल आता हा खऱ्या अर्थानं भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी याच्यात निर्णय घ्यायचा आहे एकंदरीत राजकीय समीकरण पाहून कोण मुख्यमंत्री कुणाला मुख्यमंत्री करावं हो। हा विषय मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांकडे आहे त्या निर्णयाला काय वेळ लागतोय याबद्दलची आम्हाला कोणतीही माहिती नाही परंतु जोपर्यंत मुख्यमंत्र्यांचा चेहरा किंवा मुख्यमंत्री ठरत नाही तोपर्यंत इतर खात्यावर सुद्धा काही चर्चा झाल्याचं मला माहिती नाहीये पण जनरली असं असतं की जेव्हा सत्ता परिवर्तन होतं किंवा मुख्यमंत्री बदलतो त्यावेळेला ज्या पक्षाचा मुख्यमंत्री असतो त्याच्याकडे असलेली खाती किंवा त्याच्या सहकाराकडे कर असलेली खाती याबद्दलचं खाते वाटपाचा चर्चा सुरू होते परंतु ती मुख्यमंत्री झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांचं नाव जाहीर झाल्यानंतर म्हणून काही लोकांना प्रश्न पडला की महाराष्ट्राचं काय होईल काही विद्वान तर हे म्हणा लागले की हे सरकार कुणाच्या भरोश्यावर सोडलं ज्यांना राजकारणात काही देणं घेणं नाही अचानक पावसाळ्यात उगवलेल्या सारखे ते उगवलेत कधी त्यांचा अंत होईल माहित नाही परंतु आजही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत याची त्यांना साधी कल्पना सुद्धा नाही पण सरकार काही वाऱ्यावर सोडलेलं नाही सरकार आपल्या पद्धतीने काम करते जो काय दोन तीन दिवसाचा विलंब लागणार आहे त्या दोन तीन दिवसाच्या विलंबमध्ये आता सोमवारी मला वाटतं आपल्या माहितीनुसारच आपल्याकडून की भाजपचे पक्ष सृष्टी कुणी पाठवणार आहेत निरीक्षक पाठवणार आहेत आणि त्याची निवड होणार आहे शिंदे साहेब आपला निर्णय काय घेतात का ते दरेगावला गावलं गेलेत त्यांची तब्येत ठीक नाही का की त्यांना वेगळा निर्णय घ्यायचा काही असं समजण्याचं काहीच कारण नाही शिंदे साहेबांनी सत्ता सोडताना सुद्धा त्या दिलेरपणानं त्या कॉन्फिडन्सनी ती सत्ता सोडलेली आहे काही लोकांना त्यांचा चेहरा पडलेला दिसतो आम्ही लाचारासारखं नाटकं करणारी लोक नाही आहेत ओठात एक आणि ओठात ही अवलाद नाही आमच्या जे चेहऱ्यावर असेल तेच आमचं मनात असतं आणि आम्ही नाराजी जरी असली तर आम्ही उघडपणे जाहीर करू